आज या ठिकाणी स्त्री शक्तीचा जागर करणाऱ्या मंगळागौरीचं जे काय आयोजन या ठिकाणी केलंय आणि आपण सगळेजण इथं उपस्थित झालेला आहेत, त्याबद्दल या आयोजनासाठी मी आयोजक minakshi shinde यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, टीमचंही मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे असे कार्यक्रम शेवटी आपल्या ह्या बाळासाहेब म्हणायचे, महिला या आपल्या रणरागिणी आहेत आणि त्या जेव्हा आपल्या समाजाला आवश्यकता असते त्यावेळेस मात्र या मग अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचं काम, मग आंदोलनं असू द्या, आता तर आंदोलनं बघतो आपण, त्यावेळेस त्या काळामध्ये अनेक आंदोलनं व्हायची. आंदोलनं समाजासाठी, या सर्वसामान्य लोकांसाठी न्याय देण्यासाठी आपला शिवसेना आंदोलनं करायची. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस, आता मगाशी या सर्व कलाकारांनी मी काय काय योजना केल्या ते सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या एकनाथ शिंदेने केली, आपल्या सरकारने केली, महायुती सरकारने केली. मग मी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आणि आम्ही ठरवलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना करायची. पण विरोधकांनी त्याच्यामध्ये खोडा घातला. विरोधक म्हणाले हे सगळं चुनावी जुमला आहे, हे सगळं खोटं आश्वासन आहे. परंतु खऱ्या अर्थाने गरिबी पाहिलेली, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य, सर्वसामान्य माणसाची जगण्याची पद्धती पाहिलेल्या समाज, आपण जमिनीवरची माणसं आहोत. आणि मी पाहिली आहे, गरिबी पाहिली आहे. माझ्या आईची त्या काळातली परिस्थिती पाहिली आहे. समोर श्रीकांतची आई इथं बसली आहे, त्याही काळामधली मी परिस्थिती पाहिलेली आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं, या सर्वसामान्यांचं सरकार आहे, मग सर्वसामान्यांचं सरकार तर सर्वसामान्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मला काय भेटलं यापेक्षा माझ्या समाजाला मी काय देणार आहे हे आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून त्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. आणि बघता बघता लोकांना वाटलं, विरोधकांना हे काय होणार नाही, आणि म्हणून कोर्टात कोणी गेले, कोणी त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये खोडा घातला. पण मी त्यावेळेस मात्र माझ्या लाडक्या बहिणींना सांगितलं होतं, या सावत्र दुष्ट भावांना निवडणुकीमध्ये लक्षात ठेवा. आणि त्यांनी बरोबर लक्षात ठेवला आणि त्यांनी असा कोल्हापुरी जोडा दोनशे बत्तीस नंबरचा मारला.
दोनशे बत्तीस आमदार आले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासात कधी दोनशे बत्तीस आमदार आपले आले नव्हते. मी पहिला जेव्हा मुख्यमंत्री झालो, पहिल्या भाषणात मी सांगितलं की मी आणि देवेंद्रजी दोघं मिळून दोनशे पार आमदार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, आणि जर आमदार निवडून नाही आणले तर हा एकनाथ शिंदे गावाला जाईल शेती करायला निघून. आणले ना दोनशे बत्तीस. समोरची माणसं सांगत होते एक पण निवडून येऊन देणार नाही, पण दोनशे बत्तीस आमदारांचं रेकॉर्ड ब्रेक लँडस्लाईड विक्टरी मिळाली. युवा प्रशिक्षण योजना आपण केली, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना केली, शेतकरी सन्मान योजना केली, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या छोट्या बहिणींसाठी, मुलींसाठी उच्च शिक्षण आम्ही मोफत केलं. एक एका मुलीने आत्महत्या केली, मी रात्री साडेबारा वाजता टीव्हीवर पाहिली बातमी. बोला आपल्या सरकारमध्ये मी मुख्यमंत्री असताना जर एखादी मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते आहे, मग आपल्या सरकारचा उपयोग काय? मी तात्काळ उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला आणि तात्काळ येणाऱ्या कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणा, पन्नास टक्के फी नाही शंभर टक्के फी आपण भरायची, आणि शंभर टक्के फी आपण भरू लागलो. उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं त्यांना. त्या मुलीने का आत्महत्या केली? का पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी पालकांना भरायची होती. वडील आत्महत्या करतील ह्या भीतीने तिने अगोदर आत्महत्या करून टाकली. महिलांना मो आपण एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली. किती योजना केल्या आपण. आज या आपल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी अनेक योजना केल्या आपण. आज मला आनंद आहे. काय आज पंधराशे रुपयात काय होणार काय होणार म्हणाले, पण दीड हजार रुपयात कोणी आपल्या मुलांच्या फी भरली, कोणी आपल्या पतीचा इलाज केला, काही बहिणींनी स्वतःची फी भरून शिक्षण सुरू केलं, काही लोकांनी एकत्र येऊन आपला व्यवसाय वाढवला, काही लोकांनी एकत्र येऊन क्रेडिट सोसायटी काढली. मी परवा त्या दिवशी जाता जाता मला राहुल लोंढेने एक स्टॉल दाखवला, लाडकी बहिणीचा स्टॉल, आणि त्या स्टॉलवर आज ती बहीण रोजचा बाराशे रुपयाची विक्री करते स्टॉलवर, नाश्ता, फराळ, चहाचा. अशा अनेक योजना सुरू झाल्या आणि याचा मला समाधान आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःच्या हाताने स्वतःचे पैसे काढण्याची ताकद आणि अधिकार त्यांना मिळाले. त्यांच्या घरामध्ये त्यांचा मान सन्मान वाढला, समाजात मान सन्मान वाढला.
आणि म्हणून लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण हे एकनाथ शिंदे हा या एकनाथ मला आणि मला ओळख मिळाली. सगळ्या पदांपेक्षा मुख्यमंत्री मी होतो, आता उपमुख्यमंत्री आहे, पण सगळ्या पदांपेक्षा मला या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मिळाली, सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी तर चांगला जोडा दाखवून त्यांना बरोबर खोडा दाख घालणाऱ्यांना दाखवलाय. आता मी हेही सांगतो, जो पसरवेल अफवा त्याला आता तुम्ही कायमचं घरी बसवा, जाऊ दे त्याला घरी. आणि म्हणून हे मी आपल्याला एवढंच सांगेन की या सर्व योजना ज्या आपण केल्या, आज स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर महिला होत आहेत आज. आणि म्हणूनच सरकार आपलं महायुतीचं सरकार, या ठिकाणी महापालिका आहेत आपल्याकडे, आणि या माध्यमातून देखील मला मीनाक्षीताईंनी सांगितलं की आपल्याला महिला भवन करायचं आहे, तिथे कार्यशाळा आपल्याला करायची आहे, तिथे या आपल्या सर्व महिला ज्या आहेत त्यांना उद्योजक बनवायचं आहे. नक्की हे फक्त पंधराशे रुपये देऊन आम्ही थांबणार नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा आमचा आमची भूमिका आहे. आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबाला माहीत आहे की या दीड हजार पंधराशे रुपयांनी काय होऊ शकतं. आणि म्हणून जसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील आपण आपल्याकडे या देश देशामध्ये श-, पहिली शौचालय बांधण्याचा उपक्रम मोदी साहेबांनी सुरू केला. का? त्याला नाव दिलं इज्जत घर. इज्जत घर नाव दिलं आणि ही आपली इज्जत आहे. खऱ्या अर्थाने आपल्या बहिणी, आपल्या मुलीबाळी हीच आपली अब्रू आहे आणि ती राखण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज त्यांनी जनधन योजना सुरू केली, बेटी बचाव बेटी पढाव योजना सुरू केली, लखपती दीदी सुरू केली, अनेक योजना मोदी साहेबांनी सुरू केल्या. आणि म्हणूनच त्यांचा उद्देश एवढाच की या देशातल्या ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना आत्मनिर्भर करायचं, आत्मसन्मान मिळवून द्यायचा. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की प्रत्येक आता कोणीही, आता तुम्ही तर बघा आरक्षण पण पहिलं जे आपलं लोकसभेचं मोठं नवीन सभागृह झालं त्यामुळे मध्ये पहिला निर्णय घेतला तो नारीवंदन, नारीवंदन निर्णय घेतला. आणि आता फक्त महापालिकेमध्ये तुम्हाला आरक्षण नाही, लोकसभा आणि विधानसभेत पण आरक्षण आहे. आता ते आता सुरू होईल. आता पन्नास पन्नास टक्के आहे ना महापालिकेत, पन्नास पन्नास टक्के महापालिकेत महिलांना आहे. पण एखादी महिला, एखादी आमची बहीण चांगलं काम करत असेल तर तिचं तिकीट कापण्याचं धाडस कोणी पक्ष करणार नाही. पण ते म्हणजे लाडकी बहीण पुरुषाच्या वार्डात उभी राहू शकते, पण पुरुष त्या बहिणीच्या वार्डात उभा राहू शकत नाही. म्हणजे तुमचं पन्नास टक्क्याचं प्रमाण हळूहळू वाढत जाऊन ते भाऊ अल्पमतात येतील.
आणि म्हणून लाडक्या बहिणींसाठी आपण खूप काम करतोय. आणि आणि आज आपण महिला देखील कुठेही कमी नाही आहेत, महिला देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत. काय नाव आपण आज या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महिला आहे, प्रधानमंत्री महिला झाल्या, किती किती क्षेत्रामध्ये उंच भराऱ्या आपल्या महिला भगिनी घेत आहेत. आणि म्हणून आता जो काही मगाशी कोणीतरी सांगितलं, जो काही अत्याचार आणि ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, या आपल्या थांबवण्याचा दिघे साहेबांचा आपल्याला माहीत आहे, दिघे साहेबांची कार्यपद्धती आणि बाळासाहेब देखील आपल्या सर्व महिलांना रणरागिणी महिन्याने म्हणायच्या म्हणायच्या आणि आणि दिघे साहेब म्हणायचे वाघिणी आहेत माझ्या, बाळासाहेब म्हणायचे माझ्या रणरागिणी आहेत, दिघे साहेब म्हणायचे वाघिणी आहेत. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे आपल्याला खऱ्या अर्थाने जे काही आपण ऐकतोय, वाचतोय, पाहतोय, हे सगळं आपल्याला थांबवायचं असेल तर मी एवढंच सांगेन की जशी आपली मुलगी दुसरीकडे नांदते तशी दुसऱ्याची सून आपल्याकडे नांदते. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जशी लेक लाडकी लेक लाडकी असते, लाडकी बहीण असते, तशी लाडकी सून देखील या ठिकाणी सगळ्यांनी तसं वातावरण तयार करायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आज मंगळागौरीच्या निमित्ताने आज आपण जे काही नवीन एक अभियान सुरू करतोय ते अभियान जे आहे ते लाडक्या सुनेंच्या मदतीसाठी आहे. काय सगळ्याच जे सासर जे असतं ते वाईट नसतं, परंतु काही मोजके जे काही लोक असतात त्या ठिकाणी आपल्या मुलीसारखं, आपल्या मुलीला जसं चांगलं चांगली वागणूक मिळाली पाहिजे अशी आपली भावना असते प्रत्येकाची, तशीच भावना समोरच्या आईवडिलांची असते. आणि म्हणून आपण लाडक्या सुनांच्या मदतीसाठी एक सुरक्षित, जशी लाडकी बहीण आहे, लाडकी आपली मुलगी आहे, तशी लाडकी सून म्हणजे सुरक्षित सून अशी एक हेल्पलाईन शिवसेनेने सुरू केलेली आहे. आणि त्याचा आपण नंबर पण दिलेला आहे मगाशी, नंबर कुठला गायब झाला काय, तो नंबर टाक ना बाबा, double eight two double eight six double two double eight, दोन नंबर आहेत ना. या फोनवर ज्यांना अडचण असेल त्यांनी न घाबरता फोन केला पाहिजे आणि त्यांनी दिलेली माहिती कुठेही लीक होणार नाही आणि ती ती तेवढी सुरक्षित राहील. आणि त्या आपल्या लाडक्या बहिणीला ताबडतोब मदत देण्याचं काम आपली ही लाडकी सुरक्षित सून हे अभियान करेल. कारण शेवटी ज्या ज्या सुना ज्या ज्या घरात राहत आहेत त्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत आणि त्यांचा भाऊ हा एकनाथ शिंदे आहे आणि त्या ठिकाणी कोणी असा अन्याय अत्याचार करेल तर त्याची गाठ शिवसेनेशी आहे, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आज जे जे काही समाजामध्ये काही दबावाला बळी पडून काही टोकाचं पाऊल उचलून आपलं जीवन संपवण्याचा अतिशय टोकाचा निर्णय घेतात त्या सर्व बहिणींना माझी विनंती आहे की आपला आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व सुनांचं जे काही सुरक्षित ठिकाण असेल, शाखा हे त्यांचं माहेर असेल आणि शाखा हे एक आपलं जे न्याय मंदिर आहे आणि म्हणून शाखेतून त्यांना मदत त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला शब्द द्यायला आलोय. आणि बाकी तर काय, मी दिलेला शब्द कधी मी मोडत नाही. एका कुठला तरी ते आता बाकी तुम्हाला माहीत आहे, मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन केलेत अनेक. डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे पण मी डॉक्टर नाही आहे, पण मोठे मोठे ऑपरेशन केले, छोटे मोठे करत असतो आणि कुणाचा कधी करेक्ट कार्यक्रम करायचा तोही करत असतो. आणि त्यामुळे मी शब्द देतो तो पाळतो आणि म्हणून दिलेला शब्द पाळतो. म्हणून पन्नास आमदार माझ्या पाठीशी आले, सात मंत्री सत्ता सोडून गेले, सत्ता आम्ही सोडून दिली. आणि जे आपल्याला नाव ठेवतात त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की आपण सुरू असलेली सत्ता सोडून दिली, मंत्रिपद सोडली आपण आणि आपण पाय उतार होऊन गेलो आणि स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या ताकदीवर या ठिकाणी महायुतीचं सरकार आणलं अडीच वर्षाच्या कामगिरीवर. आता पुढचं काम सुरू आहे, देवेंद्रजींनी आम्ही करतोय. पण ज्यांनी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने शिवसेना भाजपाला मॅन्डेट दिलं होतं, शिवसेना भाजपाला सत्ते एवढी आमदार दिले होते, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, सत्तेसाठी बाळासाहेबांनी ज्यांना कायम दूर ठेवलं, बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवून त्या ठिकाणी सत्तेत सामील झाले. शिवसेना काँग्रेसच्या जोकडाला बांधली, ती शिवसेना सोडवण्यासाठी एकनाथ शिंदेने धाडस केलं, हिंमत दाखवली आणि ऑपरेशन तख्ता पलट केलं. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण जे केलंय आणि ते लोकांनी स्वीकारलंय. आज या महाराष्ट्रामध्ये ऐंशी जागा लढून आपण साठ जागा जिंकलोय, आतापर्यंत इतिहास मोडून टाकला. महायुतीच्या दोनशे बत्तीस जागा आणल्या, त्यामुळे जनता आपल्या पाठीशी आहे, सर्वसामान्य माणूस आपल्या पाठीशी आहे. लाडक्या बहिणींनी तर पार जादू करून टाकली. मी काल म्हणालो, लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि उडवून टाकली विरोधकांची सापदांडी.
आणि ह्या लाडक्या बहिणीने विरोध विरोधकांनी सरकार बनवलं होतं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री कोण, पालकमंत्री कोण, सगळे फाय स्टार हॉटेल बुक केले होते. पण आमच्या लाडक्या बहिणीने त्यांची सगळे बुकिंग रद्द करून टाकले आणि महायुतीचं सरकार आणलं. आणि मग जिथं जातोय तिथं लोक आपुलकीने भेटतायत आजही. आणि म्हणून पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. परंतु नाव जाता कामा नये. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की शब्द फिरवायचा नाही. तेच एकनाथ शिंदेने शिकला आणि म्हणूनच या राज्यामध्ये लोकांनी विश्वास ठेवला. आणि म्हणून एका कुठल्या तरी सिनेमात डायलॉग आहे, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतायत, म्हणून लोक आपल्या पाठीशी उभी राहत आहेत आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक विश्वास आहे. आणि म्हणूनच आपल्या या विश्वासाला आपल्याला सार्थ करायचं आहे. आणि म्हणून आज आपण नुसतं विकासही करतोय, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही करतोय, हे सगळं सांगड घालतोय, म्हणून लोक आपल्याबरोबर जुळतायत. काय येत आहेत लोक आज? लोक येण्याचं कारण काय? आणि म्हणून जे काय टीका टिप्पणी आरोप करतात त्याला हा एकनाथ शिंदे आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, हा एकनाथ शिंदे कामाने उत्तर देतो आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून Thane तर आपलं Thane बदलतंय, Thane पुढे जात आहे. आणि तुम्हीच मला एक सर्वसामान्य शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री बनवलं. धर्मवीर आनंद दिघे साहेब असताना त्यांनी ताईला सांगितलं होतं, हा एकनाथ शिंदे एक दिवस या राज्याचा मुख्यमंत्री बनेल. ताईंनी मला कधी सांगितलं? साहेब गेल्यानंतर, मुख्यमंत्री मी झाल्यानंतर. आणि त्यामुळे दिघे साहेबांना काय दूरदृष्टी होती माहीत नाही. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय. मगाशी कितीतरी उदाहरणं दिली, पहलगामचं एक उदाहरण दिलं, काश्मीरचं उदाहरण दिलं, उत्तराखंडचं दिलं, केरळचं दिलं. जिथं जिथं कुठं कुठं अन्याय होईल, जिथं कुठं आपत्ती येईल, तिथे इर्शाळवाडी असेल, हा एकनाथ शिंदे धावून जाईलच, कारण माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे आणि ते मी कर्तव्य पार पाडणार. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज शुभेच्छा देतो. आणि ही जी काही लाडक्या सुनांच्या मदतीसाठी, खरं म्हणजे ते आपल्या मुली आहेत, आपल्या बहिणी आहेत, आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण प्रत्येक शिवसैनिकाने, शाखा प्रमुखाने, नगरसेवकाने, आमदार खासदाराने हे प्रत्येकाने हे पाळलं पाहिजे. जिथं जिथं अन्याय होईल तिथं शिवसैनिक धावून गेला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला सगळी यंत्रणा आम्ही उभी करून देणार आहे ना आपण सर्व.
आणि म्हणून जिथे तुमच्याकडे फोन येईल तिथं आपला आपण पहिलं तर समजावून सांगू, पण नंतर मग आपली शिवसेना स्टाईल आहेच. आणि त्यामुळे हा आणि म्हणून ज्या सासू चांगल्या असतील ना, जे चांगलं काम करतील त्यांचा पण सन्मान करणार, सत्कार. तो एक कार्यक्रम आपण घेऊया. तो एक नाही नाही म्हणजे मी काय म्हणालो, सगळ्या सासू आणि सगळे सासर वाईट नसतात. त्यामुळे जे ज्या सासू चांगलं काम करतील त्यांचा सन्मान करणार आम्ही. चांगलं काम करायचं त्यांनी, सुनांना चांगलं सांभाळायचं. तुम्हाला बरोबर काही सासू काही सुनांबरोबर आपल्या सासूने चांगलं वागले असतील नसतील, पण ते तुम्ही त्याचा कित्ता गिरवायचा नाही. हा, काय म्हणतात त्याला, सासू बी काय है ना, सास भी कभी बहू थी. त्यामुळे आपण आपलं एक शिवसेना एक परिवार आहे आणि म्हणून मी ही सिस्टीम जी आहे आपली, एक यंत्रणा जे अभियान आहे, याला यशस्वी करू. ठाण्यामधून आपण का करतोय याचं कारणही आपल्याला सांगतो. मी जेव्हा पुण्यात गेलो होतो, मी जेव्हा आणखी कुठे गेलो होतो, ज्या ठिकाणी अत्याचार झाला त्यांनी आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं. आनंद दिघे साहेब असते तर आम्हाला आज न्याय मिळाला असता. आणि म्हणून आपण हे अभियान ठाण्यातून सुरू करतोय आणि महाराष्ट्र राज्याचे समन्वयक म्हणून आपल्या minakshi shinde यांना त्याचा प्रमुख करूया आणि बाकी जे त्यांची टीम त्यांनी तयार करू द्या. आणि या ठिकाणी ठाण्यातून हे अभियान सुरू झालेलं या महाराष्ट्रामध्ये, याची जी काही अभियानाचा उद्देश काय की आपल्याला लोक जे जिथं अन्याय अत्याचार होत असेल तिथं न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून कुठेही अन्याय होऊ नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे, आपल्या शिवसेनेची आहे. हे काम सरकारचं आहे का शिवसेनेचं आहे बघू नका. सरकार जिथं लागेल तिथं सरकार उभं राहील, परंतु शिवसेना म्हणून आपण हे अभियान राबवतोय आणि त्या अभियानामध्ये एक मोठी टीम तयार करा. त्या टीम म्हणजे महाराष्ट्रभरातून तक्रारी येतील, त्याची सगळी एक सिस्टीम एक सिस्टीम राबवा आणि या ठिकाणी कुठेही अन्याय होणार नाही आणि अन्याय झाला तर तिथं अन्यायात अन्यायग्रस्त आपली जी कोणी भगिनी असेल तिला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून आज एक नवीन अभियान या तुमच्या मंगळागौरच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सुरू केलेलं आहे. मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मीनाक्षीताईंना सांगतो की आता एक नवीन आता श्रीकांतच्या आईने जे सुचवलेलं आहे लाडकी सासू, लाडकी सासूचा अध्यक्ष कोणाला बनवायचे? आणि म्हणून आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बघा, दिघे साहेब काय म्हणायचे, एक काहीतरी ते म्हणायचे, जिसके घर की हा नाही नाही सुन काय रे काय, अरे दिघे साहेबांचा एक शब्द होता की जिसके घर की बेटी दुखी उसकी बर्बादी पक्की, असं दिघे साहेब म्हणायचे. आणि म्हणून दिघे साहेबांच्या सिनेमामध्ये एक हे आहे बघा, तो एक सीन पण आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे कार्यक्रम तर मंगळागौरीचा झाला आहे, सगळ्या आपल्या महिला भगिनी एकत्र आल्यात, परंतु एक अभियान जे सुरू झालेलं आहे या अभियानाच्या माध्यमातून एक शिवसेना महाराष्ट्रातल्या तमाम घराघरामध्ये पोहोचेल आणि आपल्या सगळ्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या मुली आहेत, लाडक्या सुना आहेत, त्यांना एक सुरक्षितपणा या ठिकाणी जाणवला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होईल तिथं तर अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही शिवसेना प्रमुखांची आणि दिघे साहेबांची शिकवण होती, ती आपल्याला कायम पुढं सुरू ठेवायची आहे, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. सर्व कलावंत आहेत त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो.